अनुने मानवला बराच वेळ शांत केले. त्याला बेडवर झोपवल्यानंतर ती त्याच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवू लागली आणि हे करत असताना तिलाही तिथेच बसून झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी मानवने डोळे उघडले तर अनु तिथेच बसून झोपलेली दिसली. त्याचं डोकं खूप दुखत होतं. त्याला आठवले की काल रात्री तो त्याच्या मित्रांना भेटायला गेला होता आणि त्याने थोडी प्यायली होती. त्याने अनुकडे बघितले आणि विचार करू लागला की कदाचित माझ्यामुळे अनुला काल रात्री खूप त्रास झाला असेल, त्यामुळेच ती अशी बसून झोपी गेली. तो अनुच्या मागे उशा ठेवू लागला. तेवढ्यात अनुने डोळे उघडले आणि मानवला तिथे उभा असलेला पाहून तीही उभी राहिली. तू तुम्ही ठीक आहात ना? मानवने दीर्घ श्वास घेतला. हो, मला काय झालंय? मानवच्या बोलण्यावरून ज जणू काही त्याला आठवतच नाहीये असं वाटत होतं. अनु पुन्हा विचार करू लागली की त्यांना काही आठवत कसे नाही? मग मानव फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेला. अनु तिथेच बसून राहिली. मानव बाहेर आला तर तो फक्त टॉवेलमध्ये होता. अनु उठली आणि रागाने म्हणाली, या खोलीत तुम्ही एकटे राहत नाही जे असे टॉवेलवर फिरत आहात. पटकन काहीतरी घाला. यात काय प्रॉब्लेम आहे? तू कधी समुद्रकिनारी जाऊन पाहिलं आहे? तिथे मुलीही छोटे छोटे कपडे घालून फिरतात. मी चित्रपटांमध्ये पाहिलं आहे, त्यामुळे तुम्ही माझं डोकं खाऊ नका आणि काहीतरी घालून या. आणि जा, हॉस्पिटलमधून फोन येत आहे प्रियाचा. मी तर पूर्णपणे फसलोय, मला या बायकांमध्ये का अडकवलं? वर बघत मानव पुटपुटला. अनु तिथेच उभी राहून ऐकत होती आणि म्हणाली, काय म्हणालात? मी तुम्हाला काय त्रास दिला? नाही नाही, मी तुला नाही बोललो, मी तर प्रियाला. तेवढ्यात हॉलमधून आवाज आला, मानव, मानव बाहेर ये. हे ऐकून जेव्हा मानव आणि अनु बाहेर आले तेव्हा दोघांनी पाहिले की प्रिया घरी आली होती आणि मानवला आवाज देत होती. संपूर्ण कुटुंब देखील तिथे उपस्थित होते. ते दोघेही तिथे गेले. मानव प्रियाच्या समोर उभा राहिला आणि म्हणाला, सॉरी प्रिया, मी येणार होतो पण माझी गाडी बिघडली. तिथे मला कॉलेजमधला सुरेश भेटला आणि मला त्याच्यासोबत घेऊन गेला. तो किती हट्टी आहे हे तुला माहीत आहे. प्रिया त्याच्याकडे रागाने बघत होती आणि मालतीकडे बघत म्हणाली, काकी तुम्ही बघताय ना हा कसा बहाणा सांगतोय, आजपासून मी याच्याशी बोलणार नाही. मालती हसायला लागली आणि अनुकडे बघत म्हणाली, दोघेही लहानपणीचे मित्र आहेत, त्यामुळे मस्ती मजाक करत असतात. अनु काहीच बोलली नाही. प्रिया पुन्हा हसायला लागली आणि मानव तिला मिठीत घेत म्हणाला, सॉरी यार, पुन्हा असं नाही होणार.
पण अजयला म्हणजेच मानवच्या धाकट्या भावाला मानवने आपल्या लग्नाबद्दल प्रियाला काही सांगितले नव्हते हे माहीत नव्हते आणि तो तिच्यासमोर म्हणाला, प्रिया दीदी, बरं झालं तू आलीस. आता तूच तुझ्या भावाला समजावून सांग त्याच्या लग्नाची पार्टी द्यायला. असे म्हणताच मानव आणि अनु अजयकडे पाहू लागले आणि प्रिया म्हणाली, कोणाचे लग्न? हे ऐकून घरातील सर्व सदस्यांना समजले की मानवने लग्न झाल्याचे कोणालाही सांगितले नाही. अजय आता घाबरला होता, कारण त्याला समजले की त्याला आता मानवकडून ओरडा बसणार. प्रिया मानवकडे बघत म्हणाली, अजय, मी कोणाच्या लग्नाच्या पार्टीचं बोलू? मानव, कोणाच्या लग्नाचा विषय चाललाय? तेव्हा प्राची म्हणाली, मानव भैया आणि अनुवहिनीच्या. तेव्हा अजय आपल्या पत्नीकडे पाहून तिला ओरडला आणि हळू आवाजात म्हणाला, तू स्वतःही मरशील पागल आणि तुझ्यासोबत मलाही मारशील. प्रिया काही वेळ गप्प राहिली आणि मग म्हणाली, वा मानव, तू लग्न केलंस आणि मला सांगितलंही नाहीस. मानव म्हणाला, ते प्रिया मी. प्रिया आनंद व्यक्त करत म्हणाली, मग यासाठी पार्टी तर हवीच. तेव्हा मानवचे दोन्ही भाऊ म्हणाले, हो, नक्कीच व्हायला हवी. मानव काहीच न बोलता परत त्याच्या खोलीत गेला. अनुही त्याच्या मागे गेली आणि मानवच्या समोर जाऊन म्हणाली, मला माफ करा, माझ्यामुळे तुम्ही शर्मिंदा झाले आणि आता ही पार्टी. मी एक काम करते, कुठेतरी निघून जाते. माझ्यामुळे तुम्हाला पुन्हा त्रास होणार नाही. मानव तिच्याकडे बघतच राहिला आणि मग तिचा हात धरून तिला बाहेर घेऊन आला, जिथे त्याचे संपूर्ण कुटुंब आनंदाने तयारीबद्दल बोलत होते. तो अनुला म्हणाला, मी सुद्धा नकार देऊ शकतो किंवा पळून जाऊ शकतो, पण माझ्या घरच्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद मी हिरावून घेऊ शकत नाही. आणि तू माझी फ्रेंड आहेस, त्यामुळे मला तुझ्याकडून हीच अपेक्षा आहे की माझे कुटुंब तुझ्यामुळे दुःखी होऊ नये, विशेषतः माझे आई आणि बाबा. असे बोलल्यानंतर मानव प्रियाकडे गेला आणि तिला हॉस्पिटलमध्ये जाण्यास सांगितले आणि मग मानवही तिथून निघून गेला. सविता प्राचीच्या जवळ येताच प्राची तिच्या खोलीच्या दिशेने निघून गेली. प्राची सवितावर रागावली होती, कारण सविताने तिला मानव आणि स्वतःबद्दल सांगितले नव्हते. सपना ही कॉलेजला गेली आणि गुरुजींची प्रकृती चांगली नसल्यामुळे ते रजेवर होते. मालती आणि गुरुजी बसून कामाची यादी बनवू लागले. गुरुजींची आई विश्रांतीसाठी त्यांच्या खोलीत गेली. इकडे मानव त्याच्या क्लिनिकमध्ये बसून पार्टीचा विचार करत होता. अणू त्याच्यापेक्षा वयाने खूपच लहान असल्याने त्याचे मित्र त्याची चेष्टा करतील असे त्याला वाटत होते. जरी मानवने त्याच्या शरीराची खूप काळजी घेतली असल्याने त्याच्या वयाचा अंदाज लावणे कठीण होते, परंतु तरीही अणू त्याच्यासमोर लहान मुलीसारखी दिसत होती, कारण अणू त्याच्या अर्ध्या वयाची होती.
दुसरीकडे अणू देखील दुखी होती, कारण तिला असे वाटत होते की मानवसमोर तिला सगळे तुच्छतेने वागवतील आणि म्हणतील की ही शिकलेली नाही. अशा पार्ट्यांमध्ये काय होतं, त्यांच्यासोबत कसं वागायचं याबद्दल तिला काहीच माहिती नव्हतं, म्हणून ती काळजीत पडली. रात्र झाली आणि सर्वजण जेवणाच्या टेबलवर भेटले. कोणी कोणती जबाबदारी घ्यायची याचा विचार सर्वजण करत होते. आधी राजेश म्हणाला, बाबा मी सर्व सजावटीची काळजी घेईन. अजय म्हणाला, बाबा मी सर्वांच्या कपड्यांची काळजी घेईन आणि प्राचीसुद्धा फॅशन डिझायनर आहे, त्यामुळे आम्ही दोघं सर्वांच्या कपड्यांचं बघू. सपना म्हणाली, मी मेकअपचं पाहते आणि आई आणि बाबा तुम्ही दे जेवणाचं बघा. तेव्हा आजी म्हणाली, मी काही पाहणार नाही, मी फक्त आरामात बसेन आणि कामचोरी करणाऱ्यावर लक्ष ठेवेन. हे ऐकून सर्वजण हसू लागले. तेव्हा मानव म्हणाला, सविता तू सगळ्या पाहुण्यांची काळजी घे. सविता जरा हसली आणि मग किचनच्या दिशेने निघाली. तेव्हा सगळ्यांच्या लक्षात आले की त्यांनी सविताला काही काम दिले नव्हते. मग सर्व लोक आपापले खाणेपिणे संपवून आपापल्या खोलीत गेले. पार्टीच्या तयारीसाठी सर्वांनी दोन दिवसाची रजा घेतली होती. मानव बाहेरून खोलीत आला तेव्हा त्याला अनु इकडून तिकडे येरझारा घालताना दिसली. मानव तिच्या जवळ गेला आणि म्हणाला, अनु काय झालं, एवढी काळजीत का आहेस? अनु खूप अस्वस्थ झाली होती. तिला कसं बोलावं हे समजत नव्हतं. मग मानव तिच्या खांद्याला धरून म्हणाला, अनु एक दीर्घ श्वास घे आणि शांतपणे सांग, काय झालं? मी पार्टीचा विचार करत होते. पार्टीत सर्व काही कसे होईल आणि लोक काय म्हणतील? मानव तिच्यापासून थोडा लांब झाला आणि म्हणू लागला, हो अनु, मला माहीत आहे की सगळे म्हणतील की मी एका छोट्या मुलीशी लग्न केले आहे आणि हे ऐकून मला लाज वाटेल, पण काय करणार, सामोरे तर जावे लागेलच. मानवने मागे वळून पाहिले तर अनु तिथे नव्हती. अणूने मानवचा एक शब्दही ऐकला नव्हता. ती बाल्कनीत उभी होती. मग मानव त्याच्या बेडवर जाऊन झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघे तयार होऊन त्यांच्या खोलीतून बाहेर आले तेव्हा त्यांना दिसले की घरात सगळीकडे शांतता आहे. मग सपनाने मानवची बॅग त्याच्या हातातून घेतली आणि म्हणाली, आम्ही सुट्टी घेतली आहे, मग तू कामावर कसे जाऊ शकतोस? मी हॉस्पिटलमध्ये फोन करून सांगितले आहे की आता तुला चार दिवसांची सुट्टी आहे. असं म्हणत सपना मानवची बॅग घेऊन निघून गेली. मानव गुरुजींजवळ बसला आणि म्हणाला, बाबा मी घरी कसा बसू, मला तिथे खूप काम आहे. गुरुजी म्हणाले, काही हरकत नाही बेटा, आयुष्यातले काही दिवस स्वतःसाठीही असावेत. तुला आठवतंय, गेल्या दहा वर्षात तू एकही दिवस सुट्टी घेतली नाहीस, आता घे. मानव गुरुजींना काहीच बोलू शकला नाही आणि तिथून उठला. त्याच्या खोलीकडे गेला. अणूही त्याच्या मागोमाग खोलीत गेली आणि ती खोली साफ करू लागली. मानव तिच्याकडे बघून तिला हाक मारली.
ती हळूच मानवकडे चालत गेली. काय करत आहेस तू हे? ते मी साफसफाई करत होती. अनु, ही खोली साफ केली आहे. एवढी साफसफाई करावीशी वाटत असेल ना तर बाहेर जाऊन कर. मला माहीत आहे आई तुला हे सगळं करायला सांगते. चल सांग, आईने तुला काय काय सांगितलंय? आई मला काहीच बोलल्या नाहीत. हे ऐकून मानव चिडतो आणि म्हणतो, बाजूला हो, मी स्वतः आईला विचारतो. नको नको, आई म्हणाल्या होत्या की आपल्या नवऱ्यावर लक्ष ठेव, त्याची काळजी घे. अनुकडे बोट दाखवत मानव रागाने म्हणाला, हे बघ अनु, माझं डोकं खराब करू नकोस आणि हे सगळं फक्त तुझ्यामुळेच झालंय. आणि हे काय नवरा नवरा लावला आहेस? मी तुझा नवरा नाही, समजलं तुला? आणि आणखी एक, आईच्या बोलण्याकडे तू जास्त लक्ष देऊ नको. अनुला त्याच्या बोलण्याचं वाईट वाटतं आणि ती तिथेच मान खाली घालून उभी राहते. मानव तिच्याकडे बघून म्हणतो, तुला हे सर्व करायची काही गरज नाही. मी तुला आधीही सांगितले आहे की मला एकटे राहायची सवय आहे, पण मी तुला माझी फ्रेंड मानली आहे आणि त्या अधिकाराने तू इथे राहत आहेस, ना की माझी बायको बनून. तुला समजतंय का? वर न पाहता अनुने होकारार्थी मान हलवली. आता जा इथून. अनु शांतपणे तिथून बाहेर आली आणि डोळ्यातून येणारे अश्रू लपवण्यासाठी ती बागेच्या दिशेने गेली. तिथे बसून ती विचार करू लागली की मानव बरोबर बोलत आहे. शेवटी माझ्यामुळेच त्यांना या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. काही वेळाने ती घरात येते. ती बघते की सर्वजण आपापली कामे मोठ्या उत्साहाने करत आहेत. मग ती थोडी पुढे गेली. तिथे मानव फोनवर कोणाशी तरी बोलत उभा असलेला दिसला. त्याच्याकडे बघताना ती हरकून गेली. या व्यक्तीचे बोलणे तिला इतके का खटकत आहे? तिने तर स्वतः मैत्रीला होकार दिला होता, असा प्रश्न तिला पडला. मग काही वेळाने मानव त्याचा फोन ठेवतो, अनुकडे येतो आणि तिला विचारतो, माझ्याकडे असं का बघत आहेस? अनु घाबरून म्हणाली, अ अ नाही तर मी तुमच्याकडे नाही, मी तर त्या समोरच्या पालकडे बघत होती. तुमच्यावर पडली असती तर? मानवला काही समजले नाही आणि तो दुसऱ्यांदा काहीतरी विचारणार होता. मानव अजून काहीतरी विचारणार हे अनुला समजले आणि ती लगेच तिथून पळून गेली. मानवने अनुला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण अनु किचनच्या दिशेने गेली. किती विचित्र मुलगी आहे ही, मानव स्वतःशीच बोलला. राजेश त्याच्याजवळ येत म्हणाला, दादा, माझे सर्व काम मी केले आहे आणि सवितानेही केले आहे. मग मला का सांगतोयस? ठीक आहे, जे काही आहे ते तुम्हीच पहा. एवढं बोलून मानव तिथून निघून गेला. दोन दिवसांनी संध्याकाळी पार्टी असते. गुरुजी म्हणतात, ऐका सर्वांनी, संध्याकाळी काहीही चूक होऊ नये. मालती म्हणते, तुम्ही गप्प बसा, आज सर्व काही ठीक होईल. मी माझ्या मुलासाठी आणि सुनेसाठी खूप आनंदी आहे. राजेश म्हणाला, होय, मी पण खूप आनंदी आहे. आता भैयाच्या आयुष्यात कोणीतरी आलंय त्याला सांभाळायला.
अजय म्हणतो, हो बरोबर बोललास तू भाई. लवकरच संध्याकाळ झाली. सगळे तयार होऊन पार्टीत आले. काही वेळाने मानव आणि अनु तयार होऊन पार्टीत आले. अनु येताच सगळ्यांच्या नजरा तिच्यावर खिळल्या. ती खूप सुंदर दिसत होती. मानवचे सर्व मित्र मानवकडे आले आणि म्हणाले, मानव, वहिनी तर खूप सुंदर आहे. मानव हसला आणि म्हणाला, हो मला माहीत आहे. त्यानंतर सविता आणि प्राचीचे आईवडीलही आले, जे अणूच्या जवळ जाऊन तिच्यावर आशीर्वाद आणि प्रेमाचा वर्षाव करत होते आणि तसेच तिच्या सौंदर्याचीही प्रशंसा करत होते. काही वेळाने अणूचे काका काकू आणि त्यांची मुलंही तिथे आले. सर्वांनी त्यांच्याकडे बघितले आणि विचार करू लागले की हे कोण आहेत, कारण ते अतिशय वाईट आणि विचित्र कपडे घालून आले होते. अणू त्यांच्याजवळ गेली आणि काकांचा हात धरून म्हणाली, काका काय झाले, तुमची अवस्था इतकी वाईट कशी झाली? त्यावर तिचे काका काकू दोघेही तिच्या पायाशी बसून रडू लागले आणि तिची माफी मागू लागले. पार्टीतील पाहुणे हा संपूर्ण प्रकार पाहत होते. अणू ही गरीब कुटुंबातील मुलगी असून ती शिकलेली नाही हे सर्वांना कळाले. अनुने काका काकूंना माफ केले. तिने पाहिले की सगळे तिच्याकडेच बघत आहेत. तिला वाटू लागले की ती या पार्टीत येण्याच्या लायकीची नाही, म्हणून ती तिथून तिच्या खोलीत जाते आणि सोबत तिच्या काका काकूलाही घेऊन जाते. काही वेळाने पार्टी संपते. घरातले सगळे हॉलमध्ये बसलेले असतात. सगळे शांतच असतात. थोड्या वेळाने अणू तिथे येते. सोबत तिची बॅगसुद्धा असते. मालती तिला विचारतात, अनु ही बॅग, तू कुठे जात आहेस का? आई, मी ह्या कुटुंबाच्या लायक नाही, खास करून मानवजींच्या लायक नाही. मी माझ्या काका काकूंसोबत परत माझे आयुष्य जगायला जात आहे. पण अनु, एवढं बोलून मालती रडायला लागते आणि गुरुजींकडे पाहून म्हणते, तुम्हीच थांबवा हिला. पण गुरुजी तिला थांबवत नाही. कुणीही तिला अडवत नाही. मानवसुद्धा तिथे शांतपणे उभा असतो. त्याला असे वाटते की हेच अनुसाठी योग्य आहे, म्हणून तो काहीच बोलत नाही. अनु तिच्या काका काकूंसोबत बॅग घेऊन निघून जाते. साधारण एक महिना निघून जातो. मानव आणि त्याच्या हॉस्पिटलमधील काही सहकाऱ्यांनी अणूच्या गावातच आपला कॅम्प लावला होता, ज्यामध्ये ते कोणतेही शुल्क न घेता लोकांची तपासणी करत होते. गावात एक रिकामी खोली होती जिथे मानवचा कॅम्प होता. अणू त्या खोलीत साफसफाईचं काम करत होती. मानवची नजर अनुवर पडली. मानवला हे समजत नव्हते की अणू इथे कशी आणि हे काय करत आहे, म्हणून तो अनुकडे गेला. मानवला समोर पाहून तिला खूप आनंद झाला, पण पुढच्या क्षणी तिच्या चेहऱ्यावरून आनंद नाहीसा झाला आणि ती तिथून पळू लागली. पण मानवने तिचा रस्ता अडवला आणि म्हणाला, अनु, ही काय अवस्था करून घेतली आहेस तू?
आणि तू तर तुझ्या काका काकूंसोबत गेली होतीस ना, मग हे सगळं काय आहे? अनु म्हणाली, काका काकूंनी मला इथे आणताच मला कळाले की ते चांगलेच आहेत. ते तिथे फक्त नाटक करत होते. नंतर काकांनी मला असेही सांगितले की हे करण्यासाठी कोणीतरी काकूला पैसे दिले होते. मानव काही वेळ तिथेच शांतपणे उभा राहिला. दोघांमध्ये फक्त शांतता होती. खूप वेळाने मानव म्हणाला, तू माझ्यासोबत घरी चल. अनु म्हणाली, नाही, मी नाही येऊ शकत आणि मी तिथे कोणत्या तोंडाने येऊ? मानव तिचा हात धरून तिला बाहेर घेऊन जाऊ लागला. अनु त्याला विनवणी करत होती, पण मानव तिचे अजिबात ऐकत नव्हता. काही वेळाने मानव अनुला घरी घेऊन आला. अनुला बघून सगळे खुश झाले, पण मालतीने अनुला तिथेच थांबवले आणि म्हणाली, हे माझे घर आहे, आश्रम नाही. वाटेल तेव्हा यायचं आणि वाटेल तेव्हा जायचं. मालतीचे बोलणे ऐकून अनु तिथेच थांबली आणि उदास झाली. तिला उदास पाहून मानव आईला समजावू लागला, आई, अनुला आपल्याशिवाय कोणी नाही, ती कुठे जाणार? प्लीज तिच्याशी बोल. मालती रागात म्हणाली, नाही, मला आता काहीच ऐकायचे नाही. जर तुला तिची इतकीच काळजी आहे तर तूही जा आणि तुझ्या बायकोसोबत राहा. माझी काही तक्रार नाही, पण या घरात ही मुलगी येणार नाही. मानवने मालतीला सांगितलं की कशा प्रकारे काका काकूंनी अनुची फसवणूक केली आणि तिच्यावर अत्याचार केले. आता मालतीला स्वतःच्याच बोलण्याचे वाईट वाटू लागले. तिने अनुला माफ केले आणि म्हणाली, हे घर तुझे आहे आणि आता तू हे घर सोडणार नाहीस, हे मी तुला शेवटचं सांगत आहे. तुला समजलं का? मग अनु थोडं हसली आणि आत आली. त्यानंतर प्राची आणि सपनाने तिचे स्वागत केले. सविताने सुद्धा हसून तिचं स्वागत केलं. त्यानंतर सर्वजण हॉलमध्ये बसले आणि काका काकूंना इथे कोणी बोलावले असेल याची चर्चा सुरू झाली. त्यावर अनु म्हणाली, मला नाही माहीत, काकांनी मला ते नाही सांगितले. तेवढ्यात राजेश म्हणाला, आणखी कोण बोलवणार? जिने सर्व पाहुण्यांना आमंत्रित केले होते तिनेच त्यांना पण आमंत्रित केले असेल. हे ऐकून सर्वजण सविताकडे पाहू लागले, कारण पाहुण्यांना बोलवण्याची जबाबदारी सविताची होती. तेव्हा सविता म्हणाली, नाही नाही, मी त्यांना नव्हतं बोलवलं. राजेश, तुम्ही हे काय बोलताय? राजेश तिथून रागाने उठला आणि सवितासमोर उभा राहिला आणि म्हणाला, आणखी कोण बोलवणार? तूच सांग. आणि अनुवहिनींचा अपमान करून आनंद कोणाला मिळणार? तू एकटीच आहेस जी अनुच्या येण्याने खुश नाही आणि आजपर्यंत तू भैयाला विसरली नाहीस. तुझं लग्न एका डॉक्टरऐवजी छोट्याशा नोकरी करणाऱ्या माणसाशी झालं, म्हणूनच आजपर्यंत या लग्नाने तू किंवा मी सुखी नाही. अणुसोबत हे सगळं तूच केलंस.
हे ऐकून सविता रडू लागली आणि राजेशचा हात धरून म्हणाली, मी हे केले नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. आजपर्यंत आपल्या तसे नाते नाही, पण मी तुमच्याबद्दल कधीच असा विचार केला नाही की तुम्ही साध्या नोकरीवर आहात. हे सर्व ऐकून मालती तिचे भान हरवून बसली. तिला खूप मोठा धक्का बसला होता. ती गुरुजींना धरून रडायला लागली आणि म्हणाली, मला फक्त एका मुलाची काळजी वाटत होती, पण हा इथे इतके दिवस मन मारून जीवन जगत होता आणि कोणाला सांगितलेही नाही. सविता म्हणते, मानव, मी नाही केले काहीच. अणू, मी तुझ्या काका काकूंना बोलावले नाही. सपना, प्राची, अजय, माझ्यावर कोणीतरी विश्वास ठेवा. राजेश तिथून सविताच्या दिशेने गेला आणि तिचा हात धरून म्हणाला, मला विश्वास ठेवायचा आहे, पण कसा ठेवू? मला याआधीही विश्वास ठेवायचा होता, पण तू माझ्या विश्वासाचा कधीच आदर केला नाहीस. आज तू या नात्यातून मुक्त आहेस, तू जाऊ शकतेस. अणूच्या काका काकूंना खरंच सवितानेच बोलवले होते का? सविताच्या बोलण्यावर घरचे विश्वास ठेवतील का? ह्या सगळ्यांमागे नक्की कोण होतं जाणूया पुढच्या भागात. तुम्हाला हा भाग आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.